अरे काय चालू आहे आप्पा? अरे काय नाही, आपले 5 वाजले का आपली ड्युटीच असते, झाडझूड करणं, चारा पाण्याची. हो काय? काय होतं माहिती आहे का, इकडलं फाटक उघडं असलं का कोणतं ढोर येते इथं, कचरा आहे करते न चारा आहे खाते. तर 5 वाजले का आपली ड्युटीच असते. काय टाईम म्हणगी तुम्हाला सवय आहे देखावे करायची, झाड झूड साफसफाई बॅच. अबे तुम्ही जयतोडे लोक आहेत. हा, तुम्हाला चांगलं कुठं वाटतं बे लोकायचं? नुसत्या लोकांवर टीका करावले का हो तुम्ही? हं? कोणाचं चांगलं केलेलं तुम्हाला कसंच नाही सुद्धा वाटत, चांगलंच नाही वाटत तुम्हाला. अबे तुम्ही असे लोक आहे का तुम्ही दुसऱ्याले ना घोड्यावर बसू देत ना पैदल चालू देत. आजकाल पद्धतच आहे देखाव्याची. नाही लहान बस्तर आहे बे तो बयार दुसऱ्या. मी देखावा काय करणार आहे? अबे माय काम आहे ते मी करतो. अं? अबे तुम्हाला सवय पडली आहे ना कोणाला काही म्हणाची, कोणाचे काही असलं का देखारेपणा करते म्हणतात. अबे तुमचं तर 2 दिवस झाले त्या मामी, आमची प्रेमानं मामी म्हणतो, त्या अमृता फडणवीसले बी तुम्ही ट्रोल करून राहिले. लहान कुच्या करणारे आहे बे तुम्ही. अहो त्याच तसंच आहे ना, त्याची तर फॅशनच झाली आजकाल नेते मंडळीची, राजकारणी लोकांची, साफसुफीचा व्हिडिओ काढणं, शेअर करणं. अरे काय सांगता तुम्ही? समाजसेवा करते ते, मला तिचं धोरण लय पटते, म्हणजे स्वतःला असं फ्री महसूस करते ते. हा. तिले जे इच्छा होते समाजसेवा करते ना ते. आता त्या मुंबईत कचरा झाला तसं ना किती गणपती राहते समुद्राच्या काठावर. हा, मग कचरा झाला तर कोणाला आले का चव? त्या मामीले चव आला म्हटलं, अमू मामीले, फडणवीस मामीले. आणि त्यानं ठरवलं मुंबई साफ करायची. आणि ते अक्षय कुमार आपला, ते समाजसेवक आहे ना माणूस, ते का नेते होय का राजकारणी थोडी आहे ते. ते देखावा फेकावा नाही, मुंबई साफ करायची होती त्याले. ह्या मस्त झाडझुडा केल्या त्यानं. ते त्याले तुम्हाला लेको कुच्या पाळाचे धंदे आहे तुम्हाला. तुम्हाला त्याचं काम नाही दिसलं, एवढ्या मेहनतीनं साफसफाई केली तर. आणि त्याचे कपडे दिसले, त्या अक्षय कुमारले म्हणते तर काळे कपडे घालून आला, त्याला अक्कल नाही, त्याला कपडे कसे कोण्या टायमाला कसे घालायचे तुम्ही ते समजत नाही. तुम्ही लय हुशार आहे का बे? हा? आणि त्या मामीले म्हणते, अमू मामीले, हा शायने हो, तिले म्हणते फिट कपडे घातले, फिट कपडे घातले, तिचे फिट कपडे दिसून राहिले तुम्हाला, तिचं काम नाही दिसून राहिलं, एवढी समाजसेवा. हा, अबे पुरी मुंबई साफ केली म्हटलं, लेका तुम्हाला फक्त कुच्या पाळाचे काम आहे.
हा तर मग बरोबर आहे ना. माणसानं कसं आपल्या महाराष्ट्रातले जे लोक आहेत, संस्कृतीवाले आहे, सर्वात महत्वाचं मराठी माणसं. अरे आपल्याला वारसा कोणाचा आहे? मा जिजाऊ सावित्रीचा वारसा आहे. त्या पद्धतीनं राहिले पाहिजे लोक, संस्कृती जपली पाहिजे आपली. अरे, कपड्याचा विषय नाही आहे म्हटलं. अरे कपड्याचा तर कसाच विषय नाही आहे. ते स्वातंत्र्य विचारवाली स्त्री आहे. हे काय म्हणते ते जिम गिम, गाणे, डान्स सर्व फ्री, म्हणजे त्याचं फ्री वातावरण आहे. हो, कोणी किती काही सांगितलं असेल बाई टिकली लाव, मंगळसूत्र, नाही नाही नाही, ते स्वभाव आपल्याला लय आवडते. हो, अमृता मामीचा आपल्याला मनापासून आवडते त्याचा स्वभाव, बिलकुल फ्री. चुल्यात गेली तुमची टिकली न तुमचं हे हाताला मंगळसूत्र बांधते, मजाक थोडी आहे ते. तुम्ही काय एवढं मनाला लावून घेऊन राहिले हो? का रे, एवढे उच्च विचार कवा आले बे तुम्हाला? हा लेको, स्वतः तुम्ही गोष्टी उच्च विचाराच्या करता, हा? स्वतः संस्कृतीच्या नावानं बोंबा मारता, हा? दुसऱ्याचं लेको जरासं चांगलं दिसत नाही. फ्री राहणं, हा? फ्रीडम मध्ये राहणं, असं स्वातंत्र्य विचार ठेवणं, काळ्या करता लेको दुसऱ्याच्या. तुम्ही तर स्वतः तर भल्ले, तुम्ही तर लेको अबे एवढीला चड्ड्या घालून फिरणारे औलाद आहे तुम्ही. तुम्ही तिची काय टीका करता बे बयाळे हो? आपल्याला आवडते तिचं आलं तिचं बिलकुल. अरे तिचे उच्च विचार आहे म्हटलं, उच्च. अमृताजी फडणवीसचे उच्च विचार आहे. हे खुलेआम बोलते, जे ते बोलते तर ते बोलते, खुलेआम बोलते. चुल्यात गेली तुमची संस्कृती आणि चुल्यात गेला तुमच्या सारं. हो, पाहिलं नाही माग त्या कोणत्या बायाच्या व्यवसायाला म्हणजे असं म्हणजे मान्यता द्यायचं गोष्ट केल्या होत्या ते. तुम्ही चाललेले को अबे तुम्हाला टीका केल्याशिवाय येतेच काय बे? हो, आपण तर म्हणतो मामी जिंदाबाद, चलन देव, मस्त गाणे म्हणाचे, मला गाणे आवडते त्याचे. हो, खतरनाक आवाज आहे, काय सूर लावते. आपण त्याच्याबद्दल नाही बोलत बा. चालला लेका नुसता टीका पाळायला येत असतं. येशील तर चांगला येत जा आपल्या घरी, अशा कुचट गोष्टी करायला नको येत जाऊ. चल जाय, नाही तर आता तुला चहा पाजत होतो. काही नाही, आता चहा नाही आणि पाणी नाही तुला, निघ लवकर. कमाल झाली हो तुमची. अरे वा रे माणूस, कवाच सारखा सुद्धा बोलत काही ना काही. आता लोकांच्या तोंडावर झाकण ठेवणार आहो का मी? जा, नका बाजू चहा आणि तुमच्या चहाच्या भरोशावर थोडी आहो मी. चहा आणि पाणी फेका तिकडे. अरे, जा बघा. वा रे.